आज शिवसेना उद्धवजींच्या शिवसेनेनी यादी जाहीर केलेली आहे खरं म्हणजे त्यामध्ये सांगली त्यांनी जाहीर करणं किंवा मुंबईमधला सुद्धा धारावी जिथे येते तो मतदारसंघ जाहीर करणं हे योग्य झालं नाही असं माझं मत आहे त्यांनी असं जाहीर करायला नको होतं ज्यावेळेस आम्ही चर्चेमध्ये आहोत यामध्ये शेवटी एकत्र ज्यावेळेस आम्ही आघाडी आहे तो आघाडी धर्म असतो आणि तो सर्वांनीच पाळला पाहिजे त्यामुळं त्यांनी हे जागा जाहीर करणं योग्य नाही आमचा आजही आग्रह या जागेसाठी आहे एवढंच नाही तर भिवंडीच्या जागेसाठी सुद्धा आमचा आग्रह आहे आणि या बाबतीत जे जाहीर केलं आहे त्या बाबतीत शिवसेनेने फेरविचार करावा असे मी म्हणेल खरं म्हणजे वंचितने सुद्धा जे जाहीर केलेलं आहे आमचा सा सातत्यानं आघाडी म्हणून सुद्धा आग्रह राहिलेला आहे की वंचितने आमच्या समवेत राहावं देशातला इतिहास एक वेगळ्या पद्धतीनं वळणावर आहे कशा पद्धतीनं लोकशाही पुढं जाणार राज्यघटनेचं काय होणार ही चर्चा ज्यावेळेस आहे त्यावेळेस एक विचाराचे आम्ही असलेले की ज्यांना ही लोकशाही वाचवायची त्यांनी एकत्र राहणं आवश्यक आहे म्हणून मनापासून प्रयत्न आमचा होता काँग्रेस म्हणून सुद्धा आम्ही त्यामध्ये पुढाकार घेतलेला होता त्यांनी जाहीर केलेला आहे आता एकत्र आम्ही बसू त्यावेळेस यावर आघाडी म्हणून एकत्र बसू त्यावेळेस चर्चा होईल